नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पिवळे मूग न भिजवता आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. याच्या आधी पण मी दोन चार व्हिडिओ माझे झालेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ झालेले आहेत, लाँग व्हिडिओ झालेले आहेत, पण हा जरा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. चला तर सुरुवात करूया. तर हे पिवळे मूग घेतलेले आहेत मी एक वाटी, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, वाटण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे सुकं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं मी जाडसर वाटण तयार करणार आहे. फोडणीसाठी कढीपत्ता आणि हे मसाले घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये हळद आहे, धना पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर आणि घाटी मसाला, चवीप्रमाणे मीठ आहे. तर सगळ्यात आधी तर मी हे मूग निवडून घेणार आहे, काही खडे वगैरे आहेत का त्याच्यामध्ये ते निवडून बघायचे आधी, आणि नंतर तव्यावरती आपण हे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तसं भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपले मूग पटकन शिजतात कुकरला. असं व्यवस्थित सगळीकडे चारी बाजूनी भाजतील असे हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत मूग आपल्याला. तर छान असे मूग भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेतले थंड होण्यासाठी. आता मी कुकरमध्ये घेते कारण मी कुकरमध्ये शिजवणार आहे. तर आधी धुवून घेते हे मूग. पाणी काढून टाकते. आता आपल्याला शिजवायला किती पाणी लागते त्या अंदाजाने मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. मी दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकणार आहे व्यवस्थित आपले मूग शिजावेत म्हणून. आता कुकरचं झाकण लावून घेते, गॅस पेटवते. कुकर गॅसवर ठेवून तीन शिट्या काढून घेते. आता आपले कुकरच्या शिट्या होईपर्यंत इकडे मी वाटणाची तयारी करते. तर आधी मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. असं जाडसरच वाटून घ्यायचेत आपल्याला शेंगदाणे. आता खोबरं, लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर याचं वाटण तयार करणार आहे पाणी न टाकता.
काही खोबरं लसूण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेते काढून. जिरं टाकते, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती पण टाकते. त्या मिक्सरला लावून घेते मी. अशा पद्धतीने याचं वाटण तयार करायचं आहे. इकडे आपला कुकर पण थंड झालेला आहे. बघूया आपले मूग शिजलेत का. तर जास्त गाळ पण झालेले नाहीत, अख्खेच मूग आहेत, मस्त शिजलेले आहेत, आपल्याला जसे हवे तसे शिजलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. जास्त गाळ पण काय शिजवायचे नाहीत आपल्याला मूग. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. थोडंसं हिंग टाकते. हे सगळे मसाले टाकून घेते. तेलामध्ये हे मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित, त्यामुळे तरी खूप छान येते आमटीला. आता आपण खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर याचं जे वाटण तयार केलेलं आहे ना ते टाकायचं आहे याच्यामध्ये आणि तेही आपण वे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी, ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि या पाण्यामध्ये मसाले चांगले शिजू द्यायचेत आपल्याला तेल सुटेपर्यंत. मस्त तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये शिजवलेले मूग टाकायचे आहेत आणि आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला आमटी पातळ किती हवी, घट्ट किती हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आधी मीठ टाकलं होतं, आता अंदाजाने आपला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेऊया आणि एक छान उकळी काढून घेऊया आपण. मस्त उकळी आलेली आहे आमटीला आणि तरी पण छान आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. वरून कोथिंबीर टाकून घेते. तर मस्त झणझणीत अशी पिवळ्या मुगाची आमटी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर्रीदार एकदम मस्त आमटी तयार झालेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.